Hello friends, welcome back to my channel Sparkling Stars. आज आपण दाटसर अशी Basundi कशी बनवायची ते बघणार आहोत. काही टिप्स सांगितल्यात मी, त्या नक्की फॉलो करा. तुमची बासुंदीसुद्धा खूप छान दाटसर मलाईदार होईल. तुम्ही बघू शकता किती छान झाली आहे Basundi. येणाऱ्या सणांमध्ये तुम्ही ही नक्की ट्राय करून बघा. Basundi बनवण्यासाठी एक मी मोठी कढई घेतलेली आहे, जाड तळाची, आणि आपल्याला जितकी Basundi बनवायची असेल त्याच्यात 3 ते 4 पट आपल्याला मोठं भांडं घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये मी थोडंसं पाणी घालते, 1 ते 2 चमचे, म्हणजे आपलं दूध आटवताना करपणार नाही. आणि आता मी म्हशीचं फुल फॅट क्रीम दूध घेतलेलं आहे. 1 लिटर दूध घेतलंय मी. 1 लिटर दुधापासून 300 ग्रॅम Basundi छान बनते. गॅस सुरू करायचा आहे आणि हे आता आपल्याला दूध गरम करून घ्यायचं आहे. एक 5 ते 7 मिनिटानंतर दूध छान गरम होतं, याच्यावरती साई यायला लागते. आता कडेला आलेली साई आणि दुधावरती आलेली साई ही आपण त्या दुधामध्येच घालणार आहोत मिक्स करून मध्ये मध्ये. मीडियम टू हाय फ्लेमवरती ही Basundi मी करून घेते. मोठं भांडं घेतल्यामुळे दूध उतू जाण्याची शक्यता कमी असते. एक 10 ते 12 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता आपल्या दुधाला छान उकळी आली आहे आणि आता हे आटायला सुरुवात झाली आहे. कडेला आलेली साई मध्ये मध्ये घालत राहायचंय आणि सतत मिक्स करत राहायचंय. 20 ते 22 मिनिटानंतर आपलं दूध अर्ध झालेलं आहे. असं मोठं भांडं घेतल्यामुळे तुम्ही त्याच्यासोबत एखादं दुसरंही काम करू शकता आणि तुमची Basundi पण छान तयार होते.
दूध बऱ्यापैकी आटल्यानंतर आता याच्यामध्ये आपण 25 मिनटं झालेली आहेत, दूध आपलं आटतंय आणि छान दाटसरपणा आलेला दिसतोय. आता याच्यामध्ये आपण साखर घालणार आहोत. 1 लिटर दुधासाठी मी फक्त 3 चमचे साखर वापरतेय, पण छान गोड होतं हे. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही 5 ते 6 चमचे पण साखर घालू शकता. साखर घालायचं आहे आणि याला छान उकळवायचं आहे. मी 5 ते 7 काड्या केशरच्या पण घालतीये, म्हणजे आपल्या बासुंदीला रंग पण छान येईल आणि सुगंध पण येईल. साखर घालून आणखीन 5 ते 7 मिनटं म्हणजे जवळजवळ 30 मिनटं आपल्याला हे उकळवून घ्यायचं आहे. 30 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता किती छान दाटसर असं आपली बासुंदी तयार झालेली आहे. साखर घातल्यानंतर बासुंदी थोडीशी पातळ होते आणि नंतर ती परत घट्ट व्हायला सुरू होते. आता खूप छान दाटसर अशी आपली बासुंदी तयार झालेली आहे. आता याच्यात मी काही ड्रायफ्रूट घालतीये. 2 ते 3 बदाम आणि 3-4 पिस्ते घेतलेले आहेत मी, ते क्रश करून याच्यामध्ये घालणार आहे. ड्रायफ्रूट घालणं आणि केशर घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. गॅस बारीक करायचा आहे आता एकदम आणि ड्रायफ्रूट घालून हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि वेलची पावडर पण घालायची. अर्धा चमचा वेलची पावडर घालते मी इथे. विलायची पावडर घालून मिक्स करायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे आणि बासुंदी थंड करून घ्यायची आहे. खूप छान दाटसर मलाईदार अशी ही बासुंदी तयार होते. नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बी सेफ, कीप स्पार्कलिंग.